ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 news bulletin.
मनसेचे पनवेल तालुका उपाध्यक्ष आणि खैरणे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच तसेच विद्यमान सदस्य कैलास माळी यांच्या वतीने तळोजा औद्योगिक वसाहतीतील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. तळोजा वसाहतीतील शिरवली, आंबे चिंचवली येथील जिल्हा परिषद शाळेत हे वाटप करण्यात आले. यावेळी भास्कर माळी, गणेश माळी, दुर्वास पाटील, जयेश दुर्गे, रोहन रंधवी, रोहित उलवेकर, गुरु मुंढे, ऋतिक मुंढे, केतन मुंढे आदी उपस्थित होते.
असे समोर जरा, असे समोर सगळ्यांनी.
जय महाराष्ट्र.
बोला, जय महाराष्ट्र.
आम्ही पण जेव्हा शाळेत शिकत होतो, पण आमच्या त्यावेळेची परिस्थिती म्हणजे एवढी बिकट होती की जसं सरांनी सांगितलं का आम्हाला कपडेसुद्धा घालायला मिळत नव्हते. आमच्या काळाच्या अगोदरचं तर सरांची एकदमच वेगळी हे असेल, तरीसुद्धा ते शिक्षण घेऊन सर झाले. पण ज्याच्या ज्याच्या ज्यावेळेस शिक्षण घेण्याची स्वतःची आवड असून कोण राजकीय क्षेत्रात, कोण शिक्षण घेऊन, कोण पोलीस होतं, ज्याच्या ज्याच्या पद्धतीने जो शिक्षण घेत असतो. आम्ही थोडं वेगळं घेतलं, राजकीय क्षेत्रामध्ये गेलो आणि जेव्हापासून आम्हाला राजकीय क्षेत्राचा अनुभव आले आणि शाळेचा जेवढा हे झाले, नॉलेज आलेलं आहे, त्याच्यापासून आम्ही सामाजिक कार्यक्रम राबवतो. त्याच्या अगोदर म्हणजे 2-3 वर्षा अगोदर आम्ही वरच्या त्या वाड्यात तिथपर्यंत पण आम्ही वह्या किंवा साहित्य वाटले, मुलांना साहित्य तिथपर्यंत जाऊन दिलेले आहे. आणि आताच्या डिजिटल काळात तुम्हाला भरपूर सुविधा मिळतात आणि तुम्हाला कपडेसुद्धा शासनाचे मिळतात, वह्या पुस्तकंसुद्धा शासनाचे मिळतात. आमच्या वेळेस ते सुद्धा काहीच नव्हतं आणि आत्ताचं डिजिटल सर्व झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शिक्षण घेण्यासाठी खूप म्हणजे सोपा विषय झालेला आहे. तर तुम्ही याप्रमाणे चांगलं शिका, हेच आमच्या तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.